सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळपासून महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट केलेला आहे, ज्याच्यामध्ये महाराष्ट्र पोलीस भरती सेवा प्रवेश नियम किंवा महाराष्ट्र पोलीस भरतीच्या जाहिराती देण्याबाबतचा जो काही नियम होता त्याच्याबद्दल एक जी आर आला होता, तो जी आर तुमच्यापर्यंत पोस्ट केलेला आहे. त्याच पद्धतीनं आतापर्यंत जे की न्यूजपेपरला आलेली कात्रणं होती त्यातली जे काही प्रत्येक जिल्ह्यावाईज घटकावाईज जे काही कात्रणं आले ते तुमच्यापर्यंत पोस्ट करतोय. आणि आता तिसरा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा की पोरांना प्रश्न होते की सर ऑफिशियल जाहिरात कधी येणार किंवा वेबसाईटला कधी दिसणार किंवा दिनांक कुठून ते कितीपर्यंत आहेत आणि सर्वसाधारण सूचनाचा जी आर कधी येणार किंवा फॉर्म कधी भरावा, कुठे भरावा, फिजिकल कधी किंवा अशा पद्धतीचे प्रश्न आहेत. त्याच्यावरती आता एक पाच मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट करतोय. सुरुवातीला एक विनंती करतोय, पहिला ते दोन व्हिडिओ पाहून घ्या आज सकाळचे, जर तुम्ही पाहून घेतला नसाल पूर्णपणे आजचा जो जी आर आहे त्याचं पूर्णपणे विश्लेषण त्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. या व्हिडिओच्या शेवटी दोन आयकॉन येते, ते दोन्ही आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. आता पाहूयात आपण महाराष्ट्र पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तमाम विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी म्हणजे महाराष्ट्र पोलीस भरती ही उद्यापासून सुरुवात होते. उद्यापासून फॉर्म भरायला सुरुवात होते. तीस नोव्हेंबर शेवटची तारीख आणि बाकीच्या पुढच्या गोष्टी. पण तत्पूर्वी पाठीमागे ज्या गोष्टी सांगितलेल्या होत्या की ह्या राजकारण्यांच्या डोक्यांमधले प्लॅन याच्यावरती वारंवार बोलत होतो की वयवाढीचा विषय असेल किंवा राजकारण्यांच्या डोक्यांमध्ये प्लॅन असतील किंवा उंची वाढ असेल किंवा इतर जे घटक आहेत जसं मराठा आरक्षण सुद्धा आहे, या भरतीसाठी अडथळे ठरणारे कारणीभूत ठरणारे काही घटक आहेत. अशा पद्धतीनं राजकारणाच्या डोक्यातले काही गोष्टी सांगितलेल्या होत्या की भरती ही दिवाळीच्या एंडला किंवा भरती ही आचारसंहितेच्या पूर्वी आणि त्याचं जे फिजिकल आहे ते निकाल विकाल झाल्यानंतर त्याच्यानंतर अशा पद्धतीने वारंवार मी सांगत होतो आणि त्यातल्या हे राजकारण्यांनी बरोबर गेम केलेला लक्षात ठेवायचं. सो भरती लवकर लवकर पडली ही एक आनंदाची गोष्ट आहे. ह्याच्या आधीही पोरांच्या विनंती होते की अशा पद्धतीने व्हायला पाहिजे सर की भरती लवकर लवकर पडून भरती नंतर जरी झाली चालेल पण सुरुवातीला पहिला भरतीचे अनाउन्समेंट तरी व्हायला पाहिजे, फॉर्म भरायला सुरुवात तरी व्हायला पाहिजे आणि शेवटी भरती पडलेली आहे. तर एकंदरीत बघूयात आपण. आता सगळ्या मुलांचा प्रश्न होता की सर ऑफिशियल जाहिरात कधी येणार वगैरे वगैरे वगैरे. आता पहिला सकाळी आज प्रत्येक जिल्ह्याच्या जे काही स्थानिकचं वृत्तपत्र आहे जे फेमस आहेत ऑलरेडी, जिथं खूप मोठ्या प्रमाणात त्याचे खप आहेत, ह्या वृत्तपत्रांना जे काही सिनियर असतील त्या डिपार्टमेंटच्या त्या सगळ्यांना जे काही जी आर आहे तो काढून त्यांना सूचना दिलेल्या आहेत की वृत्तपत्रांमध्ये ही जाहिरात द्यायला सांगितलेली आहे. एक गोष्ट म्हणजे यायला सुरुवात पण झाली. दुसरी गोष्ट म्हणजे याची ऑफिशियल जाहिरात कधी येईल वेबसाईटवरती, जिथं महापोलीस डॉट जे काही वेबसाईट आहे महाराष्ट्र पोलीस डिपार्टमेंटची ऑफिशियल वेबसाईट, तिकडे कधी दिसणार आहे तर आज इव्हनिंगपर्यंत चार ते पाच अशा वाजल्यापासून पुढं हे जे काही जी आर आहे ऑफिशियल, ती ऑफिशियल जी आर यायला सुरुवात होणार आहे ऑफिशियल वेबसाईटवरती. वेबसाईटला कधी दिसेल तरी पण सांगितलं संध्याकाळी इव्हनिंगपर्यंत हे येऊन जाईल. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढचा मुद्दा आहे तिसरा, तर दिनांक कुटुंब कुटुंबपर्यंत फॉर्म भरायचे आहेत. तर दिनांक एकोणतीस म्हणजे उद्यापासून एकोणतीस ऑक्टोबरपासून ते तीस नोव्हेंबरपर्यंत हे फॉर्म भरायचे आहेत, म्हणजे तब्बल एक महिना वेळ तुमच्याकडे आहे फॉर्म भरण्यासाठी. त्यानंतर सर्वसाधारण सूचना कधी येतील तर तो सर्वसाधारण सूचनाचा जी आर सुद्धा जो आहे महाराष्ट्र पोलीस भरती सेवा प्रवेश नियमाचा सर्वसाधारण सूचनाचा जो काही जी आर आहे. आता विषय असा आहे की सर्वसाधारण सूचना एक येतात आणि नंतर प्रत्येक जिल्ह्यावाईज प्रत्येक घटकावाईज सुद्धा जे काही जी आर आहे अशा पद्धतीने दोन जी आर हे आउट होतील, लक्षात ठेवायचं.
तर सर्वसाधारण सूचना सुद्धा ह्या इव्हनिंगपर्यंत, आजच्या दिवसाच्या इव्हनिंगपर्यंत येऊन जातील, लक्षात ठेवायचं. नंतर सगळ्यात मोठा विषय आहे जो एका व्हिडिओमध्ये होणार नाही, पूर्णपणे सगळं मार्गदर्शन करायचं आहे, तर फॉर्म कधी भरावा हा एक विषय आहे, लक्षात ठेवा. तर सुरुवातीचे चार पाच सहा दिवस जाऊ देत, अजिबात कुणी गडबड करू नका. दुसरी गोष्ट खूप महत्वाची, तुमचा फॉर्म भरायच्या शेवटच्या तारखेपर्यंत तुमचे डॉक्युमेंट तुमच्याकडे असायला पाहिजेत, असा नियम आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियमामध्ये तशा तरतुदी आहेत, त्यामुळे कुणीही गडबड करू नका. पहिला डॉक्युमेंटेशन पूर्ण झाले का बघा, नसेल तर टोकनवरती फॉर्म भरणं, असं झालं तसं झालं. दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीला तब्बल साठ प्लस मुला मुलींना डायरेक्टली सेंटरमधून घेऊन गेले आणि डायरेक्टली डिस्क्वालिफाय केलेले आहेत, अशी सुद्धा घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे विनंती करतोय, जे आपल्याला मानतात, जे आपल्याला खरंच म्हणजे गायडन्स घेतात आपले, त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतो की गडबड अजिबात करू नका. तब्बल एक महिना तुमच्याकडे आहे. ओके, नंतर सहावा मुद्दा आहे तो कुठे भरावा फॉर्म वगैरे वगैरे, तर त्याच्यावरती स्पेशल व्हिडिओ होईल की फॉर्म कुणी कुठे भरावा ह्याच्यावरती स्पेशल व्हिडिओ होईल, कारण की इथं दहा पंधरा टक्के हा विषय जो आहे तो खूप महत्वाचा आहे. तुम्ही कुठेही फॉर्म भरणार उठणार, हा सांगतोय म्हणून भरला, तो सांगतोय म्हणून भरला, अरे पण तुझ्यातली एबिलिटी काय ते तू चेक केलायस का? तिथली कॉम्पिटिशन तुला माहिती आहे का? तिथे किती जागा तुला माहिती आहेत का? तिथं सामाजिक आणि समांतर आरक्षणाच्या किती जागा आहेत ते माहित आहेत का? तिथं कमकुवत आरक्षणाच्या किती जागा आहेत ते माहिती आहेत का? या सगळ्या गोष्टींचा विचार करून मगच फॉर्म भरायला लागतोय. त्यासाठी आमच्यासारखे तज्ज्ञ लोक लागतात, लक्षात ठेवा. त्यामुळे अजिबात गडबड करू नका. त्याच्यावरती एक व्हिडिओ लगेचच देणार, लक्षात ठेवा. नंतर किती घटकात फॉर्म भरावा याच्यावरती सुद्धा स्पेशल फॉर्म जे काही व्हिडिओ आहे तो येणार आहे की तुम्हाला किती घटकामध्ये फॉर्म भरता येतोय. एकूण घटक पाच आहेत, त्याच्यामध्ये शिपाई, चालक, एस आर पी एफ, कारागीर आणि बॅट्समन असे पाच घटक आहेत. तर पाच घटकामध्ये कोणकोणत्या पोस्टसाठी फॉर्म भरता येतो याच्यावरती सुद्धा एक व्हिडिओ येणार, लक्षात ठेवायचं. नंतर आठवा मुद्दा आहे, पुढे दिनांक वाढते का? शंभर टक्के पुढे दिनांक वाढतात, कोणीही गडबड करू नका. ज्याने डबल फॉर्म भरला त्यासाठी परत जी आर येतोय आणि दहा ते पंधरा दिवस परत वाढतात, लक्षात ठेवायचं. नंतर नवा मुद्दा आहे फिजिकल कधी होणार, ह्याच्यावरती सुद्धा मार्गदर्शन आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आणि दहावा मुद्दा आहे वर्दीसाठी काय करावं लागेल, सगळ्यात महत्त्वाचा विषय की वर्दीसाठी काय करावं लागेल. काही मुलांचे प्रश्न खूप मोठे आहेत की सर कसं कसं काय काय, तर त्यातला एक गोष्ट खूप महत्त्वाची की गेले तीन महिने युट्यूबच्या माध्यमातून ह्या नवीन पोलीस भरतीसाठी आपण मार्गदर्शन करतोय. अजिबात एक दिवस सुद्धा चुकवायला नाही, जेणेकरून तुम्हाला मार्गदर्शन राहील. त्याच पद्धतीने ऑफलाईन बॅचच्या माध्यमातून जवळजवळ तेरा तेरा महिने पोरांच्या पाठीमागं आहे आणि आज महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं फिजिकलचं शेड्यूल मी आखलेलं आहे. हे चार दिवसापूर्वीचं प्लॅन होतं, कारण मला माहित होतं की भरती पडणार आहे. सो अशा पद्धतीनं आज रात्री दहा ते सकाळी आठ महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं फिजिकल जे काही ट्रेनिंग आहे किंवा जे काही टेस्ट आहेत आज संध्याकाळी होणार, लक्षात ठेवायचं. सगळं आगळं वेगळं आहे, उद्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवेल, पण एक जबाबदारी घेऊन सत्तर ते ऐंशी मुलं घेऊन आपण आज एक फिजिकलचा शेड्यूल जे आहे सगळ्यात मोठं ते आज मी पूर्ण करतोय. सो अशा पद्धतीनं तुमची तयारी किती झाले याचाच एक खूप म-, गोष्ट महत्त्वाची आहे. तुमचं फिजिकल किती आहे त्याची गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तुम्ही बत्तीस मार्काचा आहात, चौतीस मार्कांचे आहात, छत्तीस, अडतीस, चाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस, शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास आउट ऑफ पन्नास असेल, काय असेल ते असेल, पण तुमचं फिजिकल करता करता तुमचं लेखीकडे पण लक्ष पाहिजे. लेखी किती मार्कांचे आहे, साठ असेल, सत्तर असेल, ऐंशी असेल, जे काही असेल तर तुमचं गणित करा, रेशो आका, टाइम टेबल करा. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कशा पद्धतीचं शेड्यूल पाहिजे, कोणकोणत्या टाइमला कोणकोणते विषय घ्यायला पाहिजे, पोलीस भरतीला कोणकोणते विषय आहेत, पंच्याहत्तर टक्के पोर्शन कोणकोणते आहेत, मग आपल्याला कोणकोणते पुस्तक किंवा कोणकोणत्या गोष्टी रेफर करायला पाहिजेत, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला गेम चेंजर ठरणार लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं ज्यांचं फिजिकल चांगलं आहे, वीक आहे, त्यांनी फिजिकलवरती सुद्धा जोर द्या, पण लेखी ही गेम चेंजर असते लक्षात ठेवायचं. तुम्हाला एक दोन मार्क फिजिकलला कमी पडले चालतील, पण लेखी मात्र तुम्ही स्ट्रॉंग करा, कारण की इथं रेशो बघा, एकाच दोन प्रमाणात रेशो आहे आणि पन्नास मार्कांची फिजिकल आणि शंभर मार्कांची लेखी आहे. त्यामुळं प्रॉपर नियोजन करून यावेळी जिंकायचं लक्षात ठेवायचं, हरायचं अजिबात नाही आणि वेटिंगला तर अजिबात यायचं नाही, फक्त आणि फक्त वर्दीवरती यायचं लक्षात ठेवा. सो ह्यासाठी महाराष्ट्रातील पोलीस भरती करणाऱ्या तमाम विद्यार्थ्यांसाठी, छत्तीस जिल्ह्याच्या पोलीस भरतीसाठी, पाचही घटकांसाठी, शिपाई, त्याचबरोबर चालक, S R P F, batsman, कारागृहच्या सगळ्याच्या सगळ्या पदांसाठी आपण महाराष्ट्रातल्या कोणत्याही जिल्ह्याला तुम्ही पोलीस भरती देत असाल तर अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी घर बसल्या महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी पीडीएफ जी आहे पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्नसंच असलेली पीडीएफ आपण घेऊन आलेलो आहोत. आणि ह्या पीडीएफ सोबत तुम्हाला भेटणार आहे नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन सुद्धा मोफत भेटणार आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कशा पद्धतीचा डाएट प्लॅन पाहिजे, शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर, तीन किलोमीटर, पाच किलोमीटर असेल किंवा शॉर्टपुट थ्रो असेल, यासाठी आपला डाएट प्लॅन कसा पाहिजे हे सुद्धा तीन पेजचं डाएट प्लॅन पीडीएफ तुम्हाला मोफत भेटते, ज्याची किंमत आहे नव्याण्णव रुपये. सो पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्नसंच असलेली पीडीएफ प्लस तुम्हाला डाएट प्लॅन असं सगळं मिळून तुम्हाला सहाशे नव्याण्णव रुपयाची पीडीएफ जी आहे ती मिळणार आहे फक्त तीनशे नव्याण्णव रुपयेमध्ये. यावेळी इतिहास करायचा असेल तर फक्त या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे आणि फक्त पेपरचे प्रश्न बघायचे आहेत की कशा पद्धतीने पेपर आलाय. तुम्ही त्यावेळी हक्काने मेसेज करणार की सर यातलंच होतं सगळं, वेगळं काहीच नाही आहे. साडेचार हजारचे क्वेश्चन दोन हजार बावीस तेवीसला होते, त्यातले त्रेपन्न क्वेश्चन आलेले आणि ह्यावेळी सत्तर प्लस प्रश्न यायलाच पाहिजे अशा पद्धतीने ही पीडीएफ तयार केले. याच्यामध्ये सगळे विषय पूर्ण केले, जसे की मराठी ग्रामर असेल, मॅथ्स असेल, रिझनिंग असेल, सामान्य ज्ञानमध्ये तर सगळे विषय असेल, पोलीस प्रशासन, तांत्रिक प्रश्न, जिल्हा वाईज महत्त्वाचे प्रश्न असतील, एकोणीसशे शहाऐंशी पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतचे वर्ग दोन वर्ग तीनचे प्रश्न असतील आणि अतिसंभाव्य प्रश्न दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरतीसाठी, हे सगळं घटक याच्यामध्ये आपण पूर्ण केलेले आहेत. तुम्हाला बाकी काय घ्यायची गरज नाही, सगळेचे सगळं. त्याचबरोबर जुन्या प्रश्नपत्रिका आपण सगळ्या जिल्हावाईज सोडवून सुद्धा दिलेले आहेत. सो हे जे आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे एकंदरीत चारी बाजूने विचार करून तुमच्यापर्यंत ही पीडीएफ दिलेली आहे. सो ज्यांना ज्यांना ही पीडीएफ हवी असेल त्यांनी त्यांनी या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे की पंधरा हजार प्लस प्रश्नसंच मिळण्याबाबत एवढाच मेसेज करा, तुम्हाला घर बसल्या व्हॉट्सअपवरती पाच मिनिटांमध्ये पीडीएफ भेटणार आहे. ह्या पीडीएफला लाईफ नाही आहे, अजिबात पिरियड नाही आहे. टोटल कितीही वेळा तुम्ही वाचू शकताय, कितीही वेळा ती डिलीट जर झाली तर तुम्हाला मिळणार परत. तुम्ही फक्त पेमेंट स्क्रीनशॉट फक्त पाठवायचा, दोन वर्षांनी जरी पाठवला तरी पण तुम्हाला मोफत भेटणार आहे. सो अशा पद्धतीनं सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात मोठी गाजलेली पीडीएफ तुमच्यापर्यंत आपण घेऊन आलो आहोत. वेळ न घालवता फक्त आपल्या हक्काच्या चॅनलवरती सबस्क्राईब करून ह्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला पीडीएफ भेटून जाईल.
शेवटी पुढचे व्हिडिओ खूप महत्त्वाचे आहेत, अतिशय महत्त्वाचे आहेत, पण बघणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना विनंती करतो की आता इथून पुढे जो ऑफिशियल वगैरे आहेत, ज्यांना खूप मोठा एक्सपिरियन्स आहे, ते फक्त गायडन्स करू शकतील. त्यांनी मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सोडू नका आणि टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या, ज्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून आपण शुभेच्छा देतोय आणि मी तसं थांबतोय तोपर्यंत धन्यवाद.